मकोका कायदा, संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करणारा कठोर कायदा. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर Maharashtra Control of Organised Crime Act (MCOCA) लागू करण्यात आला आहे. आरोपी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनावणे, महेश केदार आणि जयराम चाटे यांच्यावर हा कायदा लावण्यात आला आहे. मकोका काय आहे आणि त्याच्या तरतुदी काय आहेत, याविषयी प्रसिद्ध वकील अनिकेत निकम यांनी KDM news Marathi शी बोलताना माहिती दिली. मकोका कायदा म्हणजे काय? Maharashtra Control of Organised Crime Act (MCOCA) हा कायदा 1999 साली संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी लागू करण्यात आला. हप्ता वसुली, खंडणी, अपहरण, हत्या यांसारख्या संघटित गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि अंडरवर्ल्ड संपवण्यासाठी हा कठोर कायदा आणला गेला. प्रमुख वैशिष्ट्ये. मकोका अंतर्गत अटकपूर्व जामीन मिळत नाही. पोलिसांना 180 दिवसांत दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी वेळ दिला जातो. आरोपींवरील पूर्वीच्या दोन किंवा अधिक आरोपपत्रांचा दाखला असावा. मकोका लावण्याची कारणे. मकोका लागू करण्यासाठी आरोपींनी टोळी म्हणून संघटित गुन्हे केल्याचे पुरावे असणे गरजेचे आहे. तसेच, तपास यंत्रणेला असे आढळल्यास की आरोपी संघटित स्वरूपात गुन्हे करत आहेत, तरच हा कायदा लागू होतो. कायद्याच्या तरतुदी. 1. कबुलीजबाबाचा वापर. आरोपींचा कबुलीजबाब नोंदवून त्याचा इतर सहआरोपींविरुद्ध वापर करता येतो. 2. संपत्ती जप्तीची तरतूद. आरोपींची बेकायदेशीर संपत्ती जप्त करता येते आणि बँक खाती गोठवता येतात. 3. कठोर शिक्षा. किमान 5 वर्षांची शिक्षा व कमाल जन्मठेपेची शिक्षा आहे. बीड प्रकरणात मकोका का लावला? सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात आरोपींनी टोळी म्हणून गुन्हे केल्याचे तपासात आढळले. त्यामुळे मकोका कायदा लागू करण्यात आला. हा कायदा आरोपींना सहज जामीन मिळवून देणारा असून, गुन्हेगारीला रोखण्यासाठी प्रभावी मानला जातो. शिक्षा आणि परिणाम. मकोका अंतर्गत दोषी ठरल्यास आरोपींना किमान 5 वर्षांची शिक्षा व कमाल जन्मठेप होऊ शकते. शिवाय आरोपींना मदत करणाऱ्यांवरही कारवाई होऊ शकते. निष्कर्ष. मकोका कायदा संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि समाजात कायद्याचा धाक निर्माण करण्यासाठी एक प्रभावी साधन आहे. बीड प्रकरणात हा कायदा लागू करून आरोपींवर कठोर कारवाई केली जात आहे.